नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथे आणि वैजापूर तालुक्यातील शिरीष शिवारात बिबट्याने झुंबरबाई माणिकराव पाटील वयवर्ष अंदाजे सत्तर या वयोवृद्ध महिलेवरती हल्ला करून ठार केले. ही घटना एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच ते सहा वाजेच्या दरम्यान घडली. बिबट्याने रोहिले बुद्रुक येथील प्रभाकर मानदंडे यांच्या शेतातून झुंबरबाई यांना फरफटत नेऊन शिरीष शिवारात मृत अवस्थेत टाकले. या घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांच्या मागणीवरून वन विभागाने तातडीने कारवाई केली. नांदगाव वैजापूर वन विभागाच्या विशेष पथकाने दोन दिवसात रात्रंदिवस शोध मोहीम राबवत अखेर दोन एप्रिलला बिबट्याला जेरबंद केले. मात्र बिबट्याला पकडताना पोलिसांनी पत्रकारांना फोटो आणि व्हिडिओ घेण्यास मज्जाव केला. काही नागरिकांना प्रवेश दिला तर काहींना हाकलवून लावल्याने थोडा वेळ तणावग्रस्त वातावरण निर्माण झाले होते. सहाय्यक प्रदीप संगपाळ यांच्या मध्यस्थीमुळे वाद वाढला नाही. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.